नमस्कार, मी किरण वाबळे. आपण शिर्डी मतदारसंघाचा एक्झिट पोल बघतोय. आपण चाय पे चर्चा या विषयावर आपल्या सोबत आहेत राहता तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार दिलीपराव खरात, बाळासाहेब सोनवणे, त्याचप्रमाणे राजकुमारजी जाधव साहेब. आपण गप्पा मारतोय. निवडणूक आज म्हणजे काल झाली आहे. 75% मतदान या ठिकाणी शिर्डी विधानसभा मतदारसंघात झालंय. मात्र जनतेचा कौल कोणाकडे, ही निवडणूक अतिशय अवघड मानली जात होती. या निवडणुकीत जर आपण बघितलं तर 4 महिन्यापूर्वी एक वेगळं वातावरण होतं. मात्र काल जेव्हा मतदान झालं त्यानंतर एक्झिट पोल आले आणि त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा आल्या की या ठिकाणी निवडणूक एकदम सोपी गेली आहे. तर याविषयी आपण चर्चा करतोय. जे ज्येष्ठ पत्रकार दिलीपरावजी खरात सर, नेमकं ही जी निवडणूक आहे 4 महिन्यापूर्वी अतिशय अवघड होती, कसं हँडलिंग झालं असेल किंवा कसं वातावरण बदललं, कसे वेगवेगळ्या म्हणजे भाषणं झाली, सभा झाल्या, यातून कसं वातावरण चेंज करण्यात आलं नेमकं?
राज्याचे महसूल मंत्री Radhakrishna Vikhe Patil हे या निवडणुकीत आठव्यांदा सामोरे जात आहे. सुरुवातीला त्यांच्या विरोधात उमेदवार कोण राहील हा अनेकांना प्रश्न पडला होता. मात्र महाविकास आघाडीने काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर, पंजाच्या चिन्हावर Prabhavati Ghogare यांना उमेदवारी दिली. त्यानंतर निवडणुकीत रंगत निर्माण झाली. पण ही रंगत निर्माण होत असतानाच विखे पाटलांनी अर्थात त्यांच्या पॅटर्नने ही निवडणूक अत्यंत सुलभतेने व सचोटीने हाताळली. वास्तविक पाहता या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून दहशतवाद से आझादी हा मुद्दा होता, तर महायुतीकडून विकास कामं हा मुद्दा होता. त्या दोन मुद्द्याने ही निवडणूक तशी गाजली. मात्र अंतिम क्षणी विखे पाटलांनी या निवडणुकीत चांगलीच बाजी मारण्याच्या दृष्टीने कामगिरी केल्याचं दिसून येतं.
नक्कीच 4 महिन्यापूर्वी वातावरण खूप खराब होतं सर. जर कुणाला जरी विचारलं ना तर काय सांगता येत नाही, अवघड आहे वातावरण. मात्र विखे पॅटर्ननी कशी लढत या ठिकाणी प्रॉपर दिली, म्हणजे कुठला पॅटर्न या ठिकाणी लागू झाला?
मुळात शिर्डी मतदारसंघाचा जर विषय म्हटला तर यावेळेस प्रत्येक वेळेस नाही का या मतदारसंघात एक महत्त्वाचा असा वर्ग आहे की तो पक्षाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिनिष्ठ असणारा मतदारसंघ आहे. ती एक संख्या मोठी आहे. त्यामुळे या मतदारसंघातलं वैशिष्ट्य जर बघितलं तर जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन लोक राजकीयदृष्ट्या विखे हाच आमचा पक्ष मानतात आणि तो मानण्याचा प्रकार जो वाढत गेला त्यातून ही निवडणूक त्यांना अत्यंत सोपी झाली असं म्हणता येईल. त्याचप्रमाणे विरोधकांनी सुद्धा राज्याचे माजी महसूल मंत्री थोरात साहेब असतील, यांनी सुद्धा या निवडणुकीत अत्यंत चुरस भरली. अगदी काँग्रेसच्या महासचिव असतील प्रियंका गांधी यांनाही या ठिकाणी सभेसाठी बोलवलं. मात्र राष्ट्रीय पातळीवरचे नेते जरी आले, राज्य पातळीवरील नेते जरी आले, मात्र विकासाचे मुद्दे आणि शिर्डी मतदारसंघाचा भविष्यातील होणारा विकास या दृष्टीने निवडणूक होणं गरजेचं होतं. हे ओळखून विखे पाटलांनी मतदारसंघातील औद्योगिक वसाहतीचा प्रश्न असेल, पशुवैद्यकीय महाविद्यालय असेल, साईबाबा संस्थानच्या काही प्रकल्पांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, यावर आणि हे सोडवण्यावर भर दिला. फुलविक्रेत्यांचा प्रश्न मार्गी लागला, फुल समाधीवर चढण्याचा प्रश्न मार्गी लागला. त्या तोडीस तोड विरोधकांकडून प्रश्न मार्गी लावण्याचे जे प्रश्न होते ते मतदारांच्या दृष्टीने मार्गी लागले नसल्याची चर्चा आहे. यात आम्ही असं ठोस काही सांगू शकणार नाही. मात्र वास्तविक जर बघितलं तर विकास कामांच्या मुद्द्याच्या विरोधात दहशतवादाचा मुद्दा हेच या निवडणुकीचं महत्त्वाचं मुद्दे ठरले आणि त्यावर निवडणूक झाली.
बाळासाहेब थोरातांनी सगळ्या सभा शिर्डी विधानसभा मतदारसंघात घेतल्या, तिकडे एकही सभा घेतली नाही अशी मोठी. त्यांनी स्वतः त्यांनी स्वतः घेतल्या तिकडे सभा. मात्र प्रियंका गांधी असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या सभा या ठिकाणी झाल्या. मात्र सुजय विखेंनी या ठिकाणी स्वतःचे एक वेगळा पॅटर्न तयार करून युवकांचं मोठं संघटन तयार केलं आणि त्यांनीही मोठ्या यंत्रणेत मोठा बदल करून या ठिकाणी विजयाकडे त्यांनी त्यांची वाटचाल केली. डॉक्टर सुजय विखेंबद्दल तुम्ही काय सांगाल नेमकं?
वास्तविकता असं आहे की माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील नगरच्या पराभवानंतर ज्यावेळी त्यांनी या उत्तरेत विशेषतः शिर्डी मतदारसंघात लक्ष घातलं तर त्यांनी त्यांचा फॉर्म्युला ठरवून घेतला होता आणि त्यानुसार त्यांनी काम केलं आहे. वास्तविक जर बघितलं तर विरोधक मोठमोठ्या सभा घेत होते. महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी विरोधकांनी सुद्धा विखे पाटलांच्या विरोधात मोठी यंत्रणा उभी केली होती, हे वास्तव सुद्धा नाकारता येणार नाही. मात्र हे सर्व असताना सुजय विखे पाटलांनी प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावात स्वतः फिरून स्वतः एक युवकांची फळी निर्माण केली. त्याचबरोबर जुन्या जाणत्या नेत्यांची, पुढाऱ्यांची, सगळ्यांची भेट घेऊन एक सांगड घातली आणि ही सांगड घालताना त्यांनी अत्यंत जमिनीवर राहून अत्यंत प्रभावीपणे आणि प्रत्येकाला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा देऊन जे नातं निर्माण केलं त्या नात्याचं रूपांतर मतदानात झालं आणि त्यामुळे सुजय विखे पाटील या निवडणुकीत अनेकांच्या गळ्यातली ताईत बनले. परिणामी त्यांना मोठ्या सभा घेण्याची आवश्यकता पडली नसेल, मात्र त्यामुळे त्यांचा एकीकडे दांडगा जनसंपर्क, घरोघर भेटी आणि दुसरीकडे मोठ्या नेत्यांच्या सभा या दोन्ही प्रचाराच्या वेगवेगळ्या पद्धतीत ही निवडणूक खऱ्या अर्थाने गाजली.
आपल्यासोबत आहेत सारोमत या वृत्तपत्राचे बाळासाहेबजी सोनवणे साहेब. सोनवणे साहेब, नेमकी ही निवडणूक जी या ठिकाणी पार पडली, ही निवडणूक 4 महिन्यापूर्वी अतिशय अवघड होती. विश्लेषण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तुमचं काय अनालिसिस आहे, तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक कशी पार पडली आणि कसा एक वेगळा कल या ठिकाणी वाटला मतदार राजांचा?
जेव्हा ही शिर्डी विधानसभाची निवडणूक लागली तेव्हा असं वाटत होतं की दोन पक्षामध्ये चांगल्या प्रकारे चुरस निर्माण होईल, परंतु नामदार साहेबांनी या तालुक्यासाठी केलेला विकास व सुजयदादांनी निवडणूक वेगळ्या पद्धतीने हाताळली, युवकांचे त्यांनी मोठे प्रकारे संघटन उभे केले, त्यामुळे या निवडणुकीकडे पूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये सुजय विखे यांनी चांगल्या प्रकारे निवडणुकी नियोजन केल्यामुळे सध्या तरी या आत्ताच्या दरम्यान विखेंचे पारडे या निवडणुकीत जड असे वाटते.
निवडणूक ज्यावेळेस अशी वाटत होतं की खूप अवघड आहे, मात्र सुजय विखे आल्याने काय फरक पडला, काय सांगाल त्याच्याबद्दल? तुम्ही अनेक सभा त्यांच्या बघितल्या, कॉर्नर बैठक घेतला, मोठी सभा नको, कॉर्नर बैठका आणि ग्राउंड लेवलला जाणं गरजेचं वाटलं त्यांना, काय वाटतं?
प्रत्येकाशी त्यांनी संवाद साधला, कॉर्नर सभेच्या माध्यमातून प्रत्येक या घरापर्यंत ते पोहोचले. प्रत्येक युवक युवती किंवा आपल्या तालुक्यातील शिर्डी विधानसभेत मतदारसंघातील त्यांनी आपलं म्हणजे मतदारसंघांना कुटुंब मानलं, त्यामुळं मतदारसंघातील लोक जनता आपल्याजवळ कशी राहील, आपलं कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना स्थान दिलं मतदारसंघातील जनते.
आपल्यासोबत आहेत राजकुमारजी जाधव. अनेक वर्षापासून पत्रकारितेत असलेले राजकुमारजी आज आपल्यासोबत आहेत. मला एकच विचारायचं सर तुम्हाला की यंदाची निवडणूक 4 महिन्यापूर्वी जरा वेगळं वातावरण होतं, त्यानंतर वातावरण चेंज झालं. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, महायुती 4 महिन्यापूर्वी पूर्ण डॅमेज झाली होती, मात्र नवीन नवीन ज्या योजना आल्या त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्याच्यातून काय फरक पडेल आणि शिर्डी विधानसभेचं काय वातावरण तुम्ही सांगाल या ठिकाणी?
खरं तर मला कालच्या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये प्रामुख्याने महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग जाणवला. त्याची कारणे पण वेगवेगळी आहेत. साधारणतः 1951 ते साधारणतः 2019पर्यंत म्हणजे 68 वर्षाच्या कालावधीमध्ये विधानसभाच्या सभागृहामध्ये दोनच महिलांना प्रतिनिधित्व करण्याची एक संधी मिळाली. त्यामध्ये 36 महिलांनी आपलं नशीब अजमावलं होतं. आत्ता 2024मध्ये साधारणतः 12 मतदारसंघामध्ये 8 महिलां निवडणुकीत मैदानात आहेत. आणि लाडकी बहीण योजनेचा फायदा म्हणला तर साधारणतः आपल्या शिर्डी मतदारसंघात नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 88,000 महिलांना तो लाभ मिळाला आहे. त्याचा परिपाक म्हणून मागील निवडणुकीमध्ये साधारणतः 86,000 महिला मतदारांनी मतदान केलं होतं. आता साधारणतः 20,000ची त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे या शिर्डी मतदारसंघाच्या निवडणुकीत महिलांचा जो टक्केवारी जी वाढलेली आहे त्याचा नक्कीच फायदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना होईल असं माझं मत आहे.
गणेश परिसर असेल, प्रवरा परिसर असेल, यंदाच्या निवडणुका वेगवेगळ्या व्हायच्या, मात्र यंदाचं काय वाटतं, कुठला कौल प्रॉपर असेल, कोण नेमका या ठिकाणी जास्त मतदान दिलं असेल किंवा कसं कौल वाटतो लोकांचा नेमकं मतदारांचा?
माझ्या दृष्टीने साधारणतः नामदार साहेबांना प्रवरचा जो पट्टा आहे त्या भागातून सर्वाधिक मतं मिळाल्याचं आम्हाला निदर्शन आलं आहे आणि त्याचा नक्कीच फायदा विखे साहेबांना होऊ शकतो.
Sujay विखेंचा या इलेक्शनमध्ये काय तुम्हाला इम्पॅक्ट वाटला किंवा त्यांनी कसं वातावरण चेंज केलं?
खरं तर दादांचं कौतुक करणं मी तितका काही मोठा नाही आहे, परंतु दादांनीच जणू काही निवडणूक हातात घेतल्याचं मला साधारणतः एक महिन्यापासून जाणवलं. गावोगावी दौरे असेल, रात्री उशिरापर्यंत घरी जाणं, सकाळी 6लाच उठून परत कामाला लागणं, ही त्यांच्या कामाची सचोटी यातून मला जाणवली आणि त्याचा निश्चितच फायदा महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना होईल असं मला वाटतं.
खरंच साहेब, नेमकं आता आपण हे विश्लेषण या ठिकाणी आपण केलं, मात्र यंदाची निवडणूक कुणाच्या बाजूला कललेली वाटती आणि जनतेचा कौल काय असेल, काय वाटतं, त्याबद्दल काय सांगाल?
वास्तविक जर बघितलं तर या विधानसभा निवडणुकीत मतांचा टक्का सुमारे 5% वाढलेला आहे. मागील निवडणुकीत 70% दरम्यान मतदान झालं होतं. या निवडणुकीत जवळपास 71% दरम्यान 76% दरम्यान मतदान झाले, म्हणजे 75.81 इतके मतदान झालेलं आहे. त्यावर लाडक्या बहिणीचा इफेक्ट असेल, पुरुष मतदारांच्या संख्येबरोबर लाडक्या बहिणींची पण संख्या त्या तुलनेत मोठी आहे. आणि या मतदारसंघात प्रामुख्याने जर बघितलं आपण, तुम्ही विचारलेला जनमताचा कौल, तर ज्यावेळेस जनमताचा कौल येतो त्यावेळेस लढतीचं थोडंफार विश्लेषण होणं गरजेचं असतं. या ठिकाणी सर्वार्थाने जर बघितलं तर राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती काकी घोगरे व अपक्ष उमेदवार डॉक्टर Rajendra Pipada यामध्ये तिरंगी लढत झाली. म्हणायला तिरंगी जरी असली तर खऱ्या अर्थाने अंतिम टप्प्यात ती दुरंगीच लढत लढल्या गेली. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये जनमताचा कौल काढणं कठीण बोललं जात होतं तसं, कारण ही निवडणूक दोन्ही पक्षांनी अत्यंत प्रतिष्ठेची बनवलेली होती. अर्थात राष्ट्रवादीचे sharad pawar साहेब व महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या दोघांनी ही निवडणूक हातात घेऊन विखे पाटलांना शकटशाचं राजकारण करण्यासाठी चंग बांधला होता. मात्र जे विखे पाटील 7 वेळा निवडून आले आपल्या जनमताच्या कौलावर त्यांनी आठव्यांदा सुद्धा त्याच ताकदीने या राज्यातल्या दोन्ही नेत्यांना आपल्या प्रचारातून प्रभावीपणे उत्तर दिलं आणि ते उत्तर दिल्यामुळे हा सामना अत्यंत रंगतदार झाला असला तरी मात्र या मतदारसंघात पारंपरिक असलेला विखे पाटलांना पक्ष मानणारा मतदार मोठ्या संख्येने आहे. त्याचबरोबर महायुतीच्या बाजूने झुकलेला पण मतदार मोठ्या संख्येने वाटला. लाडक्या बहिणींचा पण प्रभाव या मतदारसंघात होताना दिसला आहे. वरकरणी त्याचबरोबर जी विकासाची कामे असतील, ज्या विकासाच्या योजना असतील आणि भविष्याचा विकासाचा दृष्टिकोन हा इथल्या मतदाराला चांगला पचनी पडलेला दिसतोय. त्यामुळे या ठिकाणी सध्या तरी बघितलं तर मतदान यंत्रात 8 उमेदवारांचे भवितव्य जरी बंदिस्त झाले असले तरी जनमताचा कौल कमी जास्त फरकाने का होईना मंत्री विखे पाटील यांना राहण्याची दाट शक्यता आहे.
तर जनतेचा कौल या ठिकाणी काय सांगाल नेमकं?
शिर्डी विधानसभेच्या निवडणुकीत विकास कामाचे मुद्दे व डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी त्यांच्या निवडणुकीत राबवलेली प्रचार यंत्रणा या दृष्टीने निवडणुकीचा जनतेचा कौल विखे पाटील यांचं पारडं सध्या तरी जड वाटतंय.
आपल्यासोबत आहेत राजकुमार जाधव. काय वाटतं सर नेमकं तुम्हाला यंदाची निवडणुकीचा कल कोणाकडे असेल?
खरं तर मी या दृष्टीने सांगू इच्छितो की श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या पवित्र शिर्डी मतदारसंघामध्ये दहशतवाद विरुद्ध विकास या दोन्ही मुद्द्यावर बोलायला ठरलं तर सध्याच्या कालच्या ज्या निवडणुकीत मतदारांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी विकासाच्याच दृष्टीने नामदार विखे साहेबांचं पारडं जड राहणार आहे आणि त्या तुलनेमध्ये त्यांच्या विरुद्ध Rajendra Pipada असतील, Prabhavati Ghogare असतील, या तिरंगी चौरंगी लढतीमध्ये साधारणतः विखेंचंच पारडं सध्या तरी जड असल्याचं यातून दिसतं.
निवडणूक पार पडली, आज विश्लेषण झालं. आपल्यासोबत पत्रकार महोदय होते, खरात साहेब होते, सोनवणे साहेब होते, जाधव साहेब होते. मात्र ही निवडणूक जी आहे ती खरं तर राज्याचे महसूल मंत्री नामदार Radhakrishna Vikhe Patil असतील महायुतीकडून, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीकडून Prabhavati Ghogare काकी असतील, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार Rajendra Pipada असतील. या तिरंगी लढतीत खरं तर खूप वातावरण पेटलं, ही दोन्ही तिन्ही पक्षांनी प्रॉपर काम केलं. मात्र ही नंतर शेवट शेवट ही दुरंगी लढत झाली, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती. मात्र जसं विश्लेषण या ठिकाणी आपण ऐकलं, महिलांचा मोठा प्रतिसाद, 5% वाढलेली मतं ही आता ठरवणार आहेत या विधानसभेचा आमदार कोण.